मित्रांनो ती बाहेर कुठं बसली? तुला येतं पोहता? नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉग मध्ये. आणि आता पावणे नऊ वाजले, तर आंघोळ वगैरे करून रेडी झालं. उपास पण सोडला, काल उपास होता ना, तुम्ही बघितलं. चहा चपाती खाल्ली यार, दुसरं भाजी बरोबर सोडित असते असं मम्मी ते बोलत होते. दुसरं बनवलं त्याने, पण माझ्या ध्यानातच नाही राहिलं. पिल्लू बरोबर मी ना चपाती चहा बरोबर उपास सोडला. त्याच्यानंतर नाश्ता वगैरे करू थोड्या वेळ. आणि आज आशूला जायचंय का नाही बघू, कारण त्या त्यांना फोन करून बघू, त्या ऑफिसमध्ये जायचं ना, त्यांना फोन करून बघू आणि मग त्याच्यानंतर जाऊ. आणि तनुचं चाललंय इथं मोबाईल बघायचं काम, मोबाईल बघायचं काम चाललंय तिचं मस्त बघू. कारण मित्रांनो तिला ना रात्री एवढं उलट आणि ते झालं लय म्हणजे लय खतरनाक. सकाळी तिला लूज मोशन पण झाले. तिला काय होतंय काय माहित नाही यार मित्रांनो, लूज मोशन आणि उलट्या ह्याचा आजार झालाय तिला, कशामुळे होतंय काय माहिती. बट मित्रांनो बाहेरच आहे ना, खा खायचं बंद करावं लागत आहे यार. सटरा बटरा खातीन ती. मम्मीने बोलावलं बघू, मम्मी कु जाऊन या, काय म्हणते बघून या, मला सांगा लवकर या. चाललं तिकडे. लय छान आहे मित्रांनो ती. तिच्या मागे काय लागत आहे काय माहिती यार मित्रांनो. तिला असं दुखाय वगैरे लागलं का यार, डोक्याला बोर बोर होऊन जातं यार मित्रांनो, कारण तिचं लईच अवघड दुख नाही माहिती का. आता जरा व्यवस्थित, आता परत काय उलटी झाली नाही तिला. तिच्यासाठी डाळ भात वगैरे बनवलाय परीनं मस्त. कोणी गेलं ते शिला आलंय काय त्याला. मम्मी येतो मित्रांनो. ए तुला भात आहे होतच का आता? नाही वाटतं, आता जरा कंट्रोल मध्ये आहे आता. माशा पडायच्या याच्यात आणून ठेवलं. हे शी झाला होता नाही ना, लाकूड नाही खाऊ असं काही नाही खाऊ, मग होतं काही ना काही पण.
कोणाची?
परिचित काय आंघोळ वगैरे झाली नाही मित्रांनो, परी बारशी त्याच्यामुळे अशी दिसती ती.
अशी मी कशी माणसासारखी दिसते.
नाही रे वेगळी दिसती, मी तर घाबरलो ना तुला, मला वाटलं भूतच आलं काय.
काय अशी चमचा आणली तुला, ह्या कप्प्यात देईन, ह्या कप्प्यात देईन.
चल बाबा मी चमचा देतो, चल येलो चमचा.
चला.
पाचीचा लाड आता ताटात पाय द्यायचं काय तर आहे असं करते मित्रांनो, हे पाहिलं ना मित्रांनो. पिल्लूला पाहिलं मी टाकी बसवले तिथं, तिला किती आनंद झाला. इथं पाणी चालू आहे ना इकडे, तिला किती आनंद झालाय पाहिलं, ती कशी बसली पहा ना. मला म्हणजे हात काट धरू नको मला. मित्रांनो हा आनंद वेगळाच राहतो एखाद्या लहान पोरांना. आपल्या आपण पण असंच करीत असं कुठंतरी असं बघितल्यानंतर बसल्यावर ज्या ठिकाणी बसू नये त्या ठिकाणी बसल्यानंतर भारी वाटत. म्हणजे आपल्या मोठ्या माणसं सांगितलं इथं जाऊ नको, पण आपल्या तिथं भारी वाटत आहे. आणि तिथं लहान पोराला घेऊन गेलं तर मग त्याला लय आनंद होतो. मोठे माणसं असल्या मग काय अडचण नसते. नेत जा मित्रांनो, काय राहतं आनंद राहतो. मित्रांनो आम्ही परत टोपी घालून आलो, पाहिलं ती येतच नव्हती, म्हणलं चला आपण टोपी घालून जाऊ, ऊन लागत आहे ना. आणि बसली बसली पाहिलं किती खाते आहे, तिला लय मजा वाट राहिली इथं, त्याच्यामुळे तिला टोपी घालून परत आणली. मी तुला पाठी मागून धरून राहिले मित्रांनो, पाहिलं का जायचं पुढे नाही. आम्हाला मध्ये पोहता येतोय, मला येतं का पोहता? पोहता येतंय बटकन. हा अरे पण याच्यातलं पाणी बाबा, तू डुबशीन डुबशीन <laughs> डुबलं मग काय करायचं? लय पाणी आलंय. तू कसं पोहतो? असा असा बचकन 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 असा असा पोहतो असा. अयो तुला येतो पोहता? तू कधी शिकला? उद्या शिकलाय? कोणी शिकवली तुला? कोणी?
तुम्ही मग शिकवलं का? कधी? उद्या शिकलाय? मला शिकव ना पैसे, मला शिकव ना रे, शिकव ना. कसं शिकवशील? असं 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 बतक बतक असं दाबा दाबा असं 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 बोल का? आणि डुबणार नाही ना? नाही ना? मित्रांनो ती बाहेर कुठं बसली वॉश बेसिन मध्ये आणि तिच्या जोगाच हे बा ना एवढं एवढं ती बरोबर त्याच्यात बसती. तू कुठं बसला वर? अरे तू वर डायरेक्ट हे पाहिलं का? हा
बाबा
हा हात काढ मला म्हणती. खाली उतरत खाली उतरत नाही मित्रांनो, जिथं बसून का तिथंच म्हणती माझं माझं मला तिथंच बसवा. दोन वाजून बावीस मिनिटं झाली मित्रांनो आणि मी निघलोय आता तिकडे आश्वीला. बरी आली ना त्याच्यामुळे मग मी निघलोय. बरी थांबा आता पिल्लू जवळ. पिल्लू काय उठलं नाही, अडीच वाजत आली तरी पण नाही उठला. कमी नाही उठलं काय खरंच?
तब्येत बरी नाही ना.
हा ती कुठे खरं ती गोळ्यांची ते दे बरं इकडे, ती घेऊन येतो आज.
या ना आणि उलटी उलटीच आहे.
उलटच आहे ना एवढंच.
हा दोन आणा ती रामदेव.
हे बाईचं नाव दिसते का पण? हे कायच आहे?
हे जुलाबाचं आहे पण लगेच क्लिअर होती.
बरं आहे मग.
त्या दिवशी जुलाब झाली ना, एक होता आमच्या शिल्लक, आम्ही एक दिलं लगेच ती क्लिअर झाली.
हम्म
आता जर असं ना एक शिल्लक सकाळी दिलं असतं ना, आता क्लिअर झाली असती, खेळायला लागली असती.
पण आता क्लिअरच ती.
आपण उठल्यावर काय करते काय माहिती.
निघू मित्रांनो लगेच. त्यांचा फोन आलता मला कधी येत आहे कधी नाही, त्यांना म्हणलं आलो लगेच. बुट वगैरे घातले. बट विषय असा आहे का यार, डोकं चाला ना काय करावं काय नाही का. जिथं जायचंय का तिथं पर्सनल काम म्हणजे पैशाचं काम आहे. विषय असा आहे का ते पैसे इकडे थोडेसे लागत आहे ना, ते कशासाठी लागत आहे का लागत आहे ते नाही सांगू शकत मी तुम्हाला. सांगेन मी कधीतरी पुढच्या ब्लॉगमध्ये कळेलच तुम्हाला कायसाठी लागत आहे. बट विषय असा आहे का ते आणावा का नाही मला काही कळा नाही यार, कारण ते प्रॉब्लेम प्रॉब्लेमच आहे पुढं, ते नाही काही गोष्टी नाही सांगू शकत मित्रांनो, समजून घ्या. ज्यासाठी लागत आहे का ते तिकडून मला मेसेजच नाही आला यार. तो मेसेज आज किंवा उद्या येईन नगरवरून, अजून काय आला नाही. आज आला तर आजही येऊ शकतो किंवा उद्या पण येऊ शकतो, किंवा दोन तीन दिवस लागू शकताय. काय करावं मला माझं डोकंच चालना. बट पिल्लूला औषध आणायचे यार मित्रांनो, त्याला पुन्हा लूज मोशन झाले आता, आता एवढंच झाले, ती उठली ना आता. इकडे साकुरला जावं ते औषध आणाय तर नाही भेटलं, मग पुन्हा हेलपाटा होईना. आणि तिथं भेटत आहे खात्रीशीर, तिथं माहिती आहे आपल्याला तिथं भेटतंय. काय करा डोकं चालना माझं, आशीला जावं का साकूरला जावं. चालेल तुम्हाला कळलं कुठं जातोय कुठं नाही, काय घरीच राहतोय. काय करू मग जाऊ?
मी काय तुम्हाला काय ते कारण मी काय सांगू तुम्हाला काय विचारा
पण ते औषध सांगू साकूरला गेलो आणि ते औषध तिथं नाही भेटले, मग असा विषय ना.
तेव्हा प्रश्न आहे ना.
हा मी ना साकूरला फोन करून पाहतो मित्रांनो आधी कोणाला तरी. मी ना साकूरला जाऊन येतो, मग साकूरवरून पाहतो औषध भेटत आहे काय, ते जर भेटत घेऊन येतो.
हम्म. हम्म.
चला मित्रांनो औषध कॅन्सल केलंय मी, साकूरला जाऊन साकूरला औषध भेटत का बघून येऊ यार. इको ऑल नाव आहे याचं, लिक्विड असंच भेटलं पाहिजे. अरे बाबा भाकर एवढं लांब नाही घेऊन येते रे. बळच आजारी म्हणते मम्मी तुला, बळच म्हणजे तो आजारी. हा मग आजारी का म्हणा मी? हा कळत का म्हणा काय तुला मी आजारी का? नाही ना मी. हा ऐका ना, आपलं हे आहे का भेटलं मित्रांनो, तीन घेतले या तीन बरं आहे, बघ नंतर बघू. तुम्हाला काहीतरी खायला घेऊ आता इथून. परीने केळं सांगितले, केळं घेऊ आणि मग लगेच केळी वगैरे घेतली मित्रांनो. इथं संत्री पण घेतलं. फायनल मित्रांनो पाच वाजले आणि घरी पोहोचलोय. या बघ मग तनुल परत झाले का रे?
त्याला खायला काय नाही, बिस हा बिस्किट घेऊन येतात.
अंजो या बघ, चला चला चला, पाहिजे कसं धरते, पाहिजे पाहिजे येते.
त्याला भोंगळच ठेवले ते स्वतः म्हणते शी म्हणते मग भोंगळ्यात. पहिले मग दादाला खाऊ द्या गाड्या बिस्किट देते त्याला.
हे पाय ना, हे पाय ना,
खाय एक केळी धर पटकन.
अरे धरले का? सोडू का?
आणलं भेटलं मग झालं.
हा, तुझ्या पायातली पट्टी कुठे आहे? ही अशी कुठे आहे? अजून एक नाही आहे ना तिकडे पायात, कुठं टाकली? लांब कुठं पट्टी हारून टाकली मित्रांनो. तिनं पाहिलं का पायातली एक पट्टी अशी, ही अशीच होती या पायात, हारून टाकली तिनं. कुठं टाकली काय नाही आता तिला सांगता ना कुठे आहे काय, कुठे आहे बाब्या? चल बरं पाहायला मला दाखव. इकडे का, इकडे आहे का, कुठे काय? चल मग दाखव मला. चालली आता कुठे घेऊन जाते काय नाही, कुठे तरी कुठे नाही, कुठे माती दाखवती मला. इथे खेळत होती मित्रांनो, इथं इथं पण नाही, कुठेच नाही. आहे का? कुठे पडली होती?
तिथंच होते त्यांच्या इकडे.
तेव्हा तिकडे पाय, मला म्हणते इथे इथे.
तिकडे नेलं का इथे इथं करीत
हा मला तिकडे नेलं तिने. कुठं कुठं होती पाहते ना
तो ज्ञानच गेल्या वाली तुला कळतच नाही त्या वस्तू कुठं पडत आणि कुठं नाही.
ती, ती निघत ती पट्टी.
हा ना.
हम्म. चला मित्रांनो साडेआठ वाजले आणि जेवण रेडी झाले. जेवायला मित्रांनो शेवभाजी आणि त्याच्यानंतर चपाती नाही रोटी, मला रोटी आवडते म्हणून रोटी. जेवण झाले मित्रांनो, झोपाची तयारी झाली. परीने आथरून वगैरे केले, त्याच्यानंतर तनुला त्याच्यावर खेळत दररोज तिला असं चौकोनी करून द्यावं लागते खेळायला. चला आपला ब्लॉग आता एंड करू, याच्यानंतर मला एडिटिंग करायची. तर I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल, आवडता व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. तेव्हा हिचं चाललं बाय घ्या बाय घ्या तिचा, आणि हिला रडाय मा बाय नाही घ्यायचं ती म्हणती काय करायचं बघ घेण्या देण्याचा.